घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नेहमी व्हिडिओ बघणाऱ्यांसाठी मी आज एक विषय घेऊन आले. आपल्या अवतीभोवती काही लोकं असतात अस्पष्ट बोलणारी, त्याच्याबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. बरीचशी लोकं असतात, बऱ्याच बायका असतात, त्यांचंही नाव न घेता मी बोलते आज इथे, कारण त्याही अशाच आपल्याबद्दल बोलत असतात, त्यामुळं आपणही त्यांच्याबद्दल असंच बोलू, नाव न घेता. इथे जशाच तसं राहिलेलं बरं, कारण ह्या लोकांना अस्पष्ट बोलायची फार सवय असते. तर अशांच्याकडे दुर्लक्ष करा, यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, कारण ज्यांना नाव घेऊन बोलायची सवय असते त्यांच्यासमोर तसे प्रसंग घडलेले असतात, म्हणून त्या व्यक्तीचं नाव घेऊन त्या प्रसंगासहित वर्णन करू शकतात एखाद्या गोष्टीचं. पण ह्या लोकांच्याकडे काही मुद्देच नसतात, ह्यांच्याकडे फक्त जळणं, कुडणं, रडणं अस असं असतं. त्यामुळं ह्या सगळ्या बायकांना किंवा सगळ्या पुरुषांना त्यात ओढत असतात. बघा, ही सगळी माणसं अशी वागतात, आम्ही त्यातले नाही. ह्या सगळ्या बायका अशा वागतात, आम्ही नाही त्यात, आम्हाला काही ते जमतच नाही तसं वागायला. सगळ्यांना जर जमतं तर मग तुला का नाही जमत? तू काय वेगळ्या ग्रहावरून आलेली आहेस का किंवा आलेला आहेस का? सगळ्या बायकांना जमतं, सगळ्या पुरुषांना असं वागायला जमतं, तुला जमत नाही. सगळे लोक समाजाचं काहीतरी देणं लागतात, त्यामुळं ते जसं वागायचं तसंच वागत असतात. तूही जसं वागायचं तसंच वागत असतेस किंवा वागत असत असतोस, असं या लोकांना स्पष्टपणे आपण बोलायला शिकलं पाहिजे. त्याशिवाय यांचं हे जे गोष्टी गोळाफेक असते ना, अंधारात गोळा मारणे, गोळाफेक करणे, हे थांबणार नाही. कारण ही स एकाला धरून सगळ्यांना बोलत असतात इनडायरेक्टली, आणि आपण त्यांना ते बोलू देत असतो. आपण तरी का बोलू द्यायचं या लोकांना इतर लोकांच्या विषयी, जे लोक ज्ञातच नाहीत आपल्याला, जे लोक आपल्या अवतीभोवती प्रेझेंट नाही आहेत, अस्तित्वात नाही आहेत आत्ता सध्या समोर, अशा लोकांच्याही बद्दल हे बोलत असतात. पण इनडायरेक्टली आपण त्यांना ती साथ देत असतो बोलायला, तर ती साथ देऊ नका त्यांना बोलायला, तिथंच थांबवायचं आहे अशा लोकांना. तू बाई किंवा तू बाबा हे कोणाचं नाव कोणाबद्दल सांगत आहेस? तर नाही, मी सगळ्यांच्याबद्दलच बोलतो. तुला अधिकार दिला कोणी सगळ्यांच्याबद्दल बोलायचा? तुला जर नाव घ्यायची हिंमतच नाही आहे एखाद्या व्यक्तीची, एखाद्या प्रसंगाची नीट वर्णन करायची जर बुद्धीच होत नसेल तर ती गोष्ट तू सांगूच नकोस ना.
तुला वाटतंय तुला जळणं कुडणं कुठंतरी काढायचं आहे म्हणून तू इतरांना मध्ये घेऊन एखाद्या व्यक्तीच्या समोर सगळ्यांना मध्ये घेऊन बोलू नको. हे तुम्ही थांबवायला पाहिजे अशा व्यक्तींना. तुम्ही त्यांना बोलू देता म्हणून हे चार गोष्टी जास्त बोलतात आप आणि विनाकारण आपल्यालाही त्यात ओढत असतात हे आपल्याला समजत नाही. ते दुसऱ्यांना बोलतात आपल्यासमोर, पण आपणही त्यात ओढले गेलेलो असतो हे आपल्याला दिसत नाही. ते फार चलाक असतात अशी लोकं, कारण आपल्याला धरूनच ते बोलत असतात, हे तुम्ही लक्षात ठेवा. आपल्याला हे लागणं, मनाला लागणं ह्या काही गोष्टी महत्त्वाच्या नाही आहेत, पण असे कितीतरी आले कितीतरी गेले आपल्यासमोर असतात. पण ह्यांना कुठं नाही कुठं तरी असल्या लोकांना जळणं ह्यांचं थांबवलं पाहिजे, विनाकारण जळणं जे म्हणतात. आणि हेच लोक इतके चैनिकोर असतात तुम्हाला सांगू, कारण मी पण असंच आता अनेक वचनी बोलते अशा लोकांच्या बाबतीत, कारण यांची एक संघटना असते अशा बोलणाऱ्या लोकांची. ते कट्ट्यावर बसलेले दिसतात तुम्हाला असे बोलताना वगैरे ही लोकं अशी. कट्ट्यावर काही गोष्टी चांगल्याही होतात सोसायटीच्या किंवा बागेतल्या कट्ट्यावर फार क्वचित काही गोष्टी चांगल्या बोलल्या जातात, नाही तर बसून हे सगळे कट कारस्थानं कांड चाललेलेच असतात. ज्याच्या त्याच्या घरातल्या गोष्टी ज्याच्या त्याच्या घरापर्यंत पोचलेलेच असतात. एखादी सासू सुनेची वाट लावते पाठीमागं बोलून, किंवा सून सासूची वाट लावत असते. हे चाललेलंच आहे परंपरागत. पण एखाद्या व्यक्तीला जर तुम्ही नाव न घेता सगळ्या बायकांना उद्देशून जर एखादी बाई बोलत असेल किंवा सगळ्या पुरुषांना उद्देशून एखादा पुरुष बोलत असेल तर त्यांचं बोलणं ऐकून घेऊ नका. तुम्ही तिथेच थांबवा त्यांचं बोलणं. विचारा त्यांना, तुम्ही कोणाबद्दल बोलताय, कशासाठी बोलताय, काय प्रसंग झाला. तर ह्यांना प्रसंगही सांगता येत नाही आणि कुठल्या पुरुषाचं किंवा बाईचंही नाव घेता येत नाही त्या बाईला किंवा त्या पुरुषाला. ते फक्त असंच मोघम बोलत असतात की सगळी माणसं ही अशीच आहेत समाजामध्ये पसरलेली, फार खोटं बोलतात, फार चोऱ्या माऱ्या करत फिरत असतात सगळे एक एक लोकं. अरे तुला त्या लोकांच्याबद्दल माहिती आहे तर तू का ह्या गोष्टी सांगतेस? तुला माहीत असल्याशिवाय सांगतेस का? किंवा तू लक्ष आपल्यापासून बाजूला वळवायला लागलेस आमचं, किंवा वळवतो आहेस. स्वतः ज्या गोष्टी आपण करतो ते दुसऱ्यांच्यावर घालू नका, नाव घेऊन बोला. आणि अशी एखादी जर व्यक्ती नाव घेऊन बोलत नसेल, बहुउद्देशानं बोलत असेल, तर त्यांचे उद्देश तिथंच गारद करा. कारण उद्देश काय असतो अशा लोकांचा माहीतच नसतो आपल्याला. आपण ऐकून घेतो ऐकून घेतो आणि गप्प बसतो. तर आपलं हे साथ देणं असतं त्यांना, ते साथ देणं थांबवा. असल्या गोष्टी कोणाच्याच ऐकून घेत जाऊ नका. कोणतरी असं न नाव न घेता बोलत असेल तर त्यांना सरळ विचारा की कोणाबद्दल बोलताय तुम्ही, कशासाठी बोलताय, हे आम्हाला का सांगताय, कशासाठी सांगताय. मी स्पष्ट बोलते. मी घरात येणाऱ्या बायकांनासुद्धा कामाच्या मी स्पष्ट बोलते की एखाद्या बाईनं एखादी चूक केली कामावरच्या पहिल्या पूर्वीच्या बाईनं, तरी पण मी सांगते ह्या या बाईनं असं चूक केली होती माझ्याकडे, तू ती चूक करू नकोस माझ्याकडे. हे स्पष्ट माझं बोलणं असतं. मी कुठलीही झाकून गोष्ट बोलत नाही की हा बाई, या कामाच्या बायका या अशाच असतात, या कामाच्या बायका चोऱ्याच करतात, या कामाच्या बायका कुठंतरी काहीतरी पळवतातच. हे असलं बोलणं माझ्या कामाच्या बाईबरोबर सुद्धा मी बोलत नाही. मी तिला स्पष्ट बोलते, ह्या ह्या बाईनी असं असं ह्या घरामध्ये माझ्या असं असं केलं होतं, तिने ही गोष्ट घेतली होती न सांगता, ही गोष्ट ती बोलली होती, ह्या ह्या गोष्टी तिने केलेल्या होत्या आणि त्या माझ्या लक्षात आलेल्या आहेत आणि तू त्या गोष्टी करू नकोस. माझं सांगणं असं आहे सगळ्यांच्या सगळ्या कामाच्या बायकांच्या बरोबर. मी घाबरत नाही बोलायला, हे त्यांनाही माहिती आहे. मग चुका करत असेल तर ठीक आहे, तिचं वागणं तिच्या बरोबर, पण तिचा उद्देश ऐकून तिचा उपदेश ऐकून घेणं हे तुमचं तुम्ही काही देणं लागत नाही त्यांना. त्यांनी बोलायच्या पद्धतीनंच बोललं पाहिजे कामाच्या बायकांनी पण, कारण आपण चार गोष्टी त्यांच्यापर्यंत पोचवतो, चार गोष्टी त्यांना मिळतात आपल्यामुळे, हे त्या त्यांना जाण पाहिजे. आणि जे ज्या बाईला त्या गोष्टीची जाण असते ती ते नियम पाळते, आणि जिला नियम पाळायचे नसतात ती इतर काही गोष्टी डोक्यात घेऊनच आपल्या घरात वावरत असते. अशा बायकांना तुम्ही कामावरून काढून टाकलात तरी चालेल.